माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सर्व पत्रकार बंधू आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून पण उत्सुकता होती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माननीय प्रदेश अध्यक्षांनी आम्हाला सूचना केलेल्या होत्या की शहराची कार्यकारिणी लवकरात लवकर बनवा, महानगरपालिकेच्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, तर त्या धर्तीवरती सर्वसमावेशक अशा प्रकारे महिला, युवा, आमच्या बरोबर असलेले सर्व कार्यकर्ते, जुन्या आणि नव्या सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन ही कार्यकारिणी तयार करण्यात आलेली आहे. आणखीनही काही प्रमुख कार्यकर्त्यांची नावं या कार्यकारिणीमध्ये समावेशित करण्याची राहिलेली आहेत, ती त्या त्या सूचनेनुसार त्यांच्या ह्याच्यानुसार प्रदेशाध्यक्षांची मान्यता घेऊन त्यामध्ये समावेश केले जाते. पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी सुधाताई आळेमोरेंचं नाव आपण घेतलं याच्यासाठी की एक आपल्याला महिला सरचिटणीस पक्षाच्या एक नियमाप्रमाणे महिला सरचिटणीस असणं अपेक्षित आहे सरचिटणीस, आणि मी महिला सरचिटणीस होते या सगळ्या नरेंद्र काळेच्या कार्यकाळामध्ये, आणि मी म्हणजे शहराची अध्यक्ष झाल्यामुळे आपल्याला सर्वसमावेशक कार्यकारिणी करताना शहरामध्ये एका वेगळ्या पद्धतीने नेटवर्क उभा करणाऱ्या, एका सुशिक्षित महिलेला ही संधी आम्ही दिलेली आहे. कारण योगासनाच्या माध्यमातून शहरामध्ये एक मोठं नेटवर्क त्यांनी उभं केलेलं आहे आणि जिल्ह्यामध्ये, solapur शहरामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये त्यांनी मोठं नेटवर्क उभं केलेलं आहे, त्यामुळं त्यांना ही संधी दिलेली आहे आम्ही, त्यामुळं त्यांचा समावेश असं केलेला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.